कलाकार मंडळी म्हटलं की सिनेसृष्टीत वावरत असताना अनेकदा कलाकार मंडळींना ट्रोलिंगचा सामना करावा लागला आहे. तसेच बरेचदा अभिनेत्रींना या ट्रोलिंगचा सामना करावा लागतो. त्यांनी नेमके काय कपडे घातले आहेत व त्या कोणत्या व्यक्तीबरोबर फिरत आहेत अशा अनेक गोष्टींमुळे अभिनेत्री ट्रोल होतात. बरेचदा ही कलाकार मंडळी या ट्रोलिंगला उत्तर देतात तर काही वेळा नेटकऱ्यांच्या ट्रोलिंगकडे दुर्लक्ष करतात. मराठी अभिनेत्री बहुतेकदा बोल्ड फोटोंमुळे ट्रोल होतात. संस्कृती जपण्याचे त्यांना अनेकदा सल्लेही दिले जातात. अशातच एका मराठमोळ्या अभिनेत्रीला बोल्ड फोटोंमुळे ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. बोल्ड फोटोंमुळे ट्रोल होणारी ही अभिनेत्री म्हणजे prarthana behere. प्रार्थनाने आजवर तिच्या अभिनयाने व सौंदर्याने रसिक प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. प्रार्थनाने चित्रपट व मालिकांमधून महत्त्वपूर्ण भूमिका साकारत अभिनयसृष्टीत छाप पाडली. इतकंच नव्हे तर प्रार्थना तिच्या हटके फोटोशूटमुळे बरेचदा चर्चेत असते. सोशल मीडियावरही प्रार्थना नेहमीच सक्रिय असते. नेहमीच ती काही ना काही शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहत असते. अशातच अभिनेत्रीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केलेल्या बोल्ड फोटोंची सध्या चर्चा रंगली आहे. प्रार्थनाने गोवा असं म्हणत काही खास bold photos पोस्ट केले आहेत. या फोटोंवरून अभिनेत्रीला ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे, तर काही चाहत्यांनी अभिनेत्रीची बाजू देखील मांडली आहे. एका नेटकऱ्याने प्रार्थनाच्या या पोस्टवर कमेंट करत ज्यावेळी लोक ओळखायचे बंद होतात तेव्हा हे असे फोटोशूट करायला लागतात असं म्हटलं आहे. तर आणखी एकाने शरीर हे दाखवण्यासाठी नाही तर झाकण्यासाठी असते असं म्हणत ट्रोल केलं आहे. इतकंच नव्हे तर चाहते मंडळींनी प्रार्थनाची बाजू घेत सुनावलं देखील आहे. एका चाहत्याने कमेंट करत तिच्या प्रोफाईलवर ती तिला हवं ते पोस्ट करणार, आता तुम्ही तिला एका व्यक्तिरेखेत अडकवता आहात, पण तिला स्वातंत्र्य आहे नवीन गोष्टी करण्याचं किंवा हवं तसं जगण्याचं. टीका केली पाहिजे पण सगळीकडेच कशाला, मराठी कलाकारांना हक्क नाही का असं पोस्ट करण्याचा, असं म्हटलं आहे. तर आणखी एका नेटकऱ्याने बाजू घेत तू ड्रेसवर छान दिसतेस, तुझं सौंदर्य तुझा चेहरा आहे, त्यामुळे हे सगळं करून तू तुझ्या चाहत्यांच्या मनातील स्थान गमावू नकोस असंही म्हटलं आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.